कधी आणले काका?
काल.
काल आणलं? मग कुणी आणून दिलं?
ते लोक आले आता.
हा काय बाई, मग आता तुझी मज्जा.
माझे हात दुखतात त्याचं काय?
हात दुखायचे. मग काय आता इथून पुढे हातही दुखणार नाही काय नाही.
काय रोज थोडे ना.
रोज नाही का? मग कधी?
जास्त असल्या.
जास्त असल्यावर वापरणार का? अच्छा. अक्काने आणली काल मस्तपैकी एक वस्तू. आणि दुकानातून घेतली का काय ग?
ऑनलाईन आले म्हणजे.
ऑनलाईन आणलं?
हा ना, मी म्हणलं दुकानमध्ये.
ते पण काल आमोश होती. आज यायला लागत होतं ना. काय नाही, पण आज तर वापरणार आहे ना, खोलणार आहे.
आज नाही, दसऱ्याच्या ते दिवाळीला वापरणार आहे.
दिवाळीला वापरणार आहे, पण ओपन तर आज करणार ना.
बंटी येईन तो बसून देईल. फिटिंग करून.
अच्छा, अक्काचं चालू आहे धुणं. बंटी येऊन फिटिंग करून देईन, मग दसऱ्याला वापरणार. म्हणजे एकूण एक मग पूजा वगैरे करून टाकायची.
दसऱ्याच्या दिवशी पूजा करा.
हां, अक्काने आणली एक नवीन वस्तू आणि काल म्हणजे ऑनलाईन. मी सुद्धा बघितलं नाही. मी आली घरामध्ये आणि पाहते ती हसली. मला काही कळालं नाही का हसली ही. मी गेली घरात निघून आणि त्याच्यानंतर मी बरंच 9 वाजता आली रात्री आणि नंतर मग मी बघितलं, अरे बापरे, नवीन वस्तू घेतली.
किती बुद्धी चालाक म्हणायची आहे ना.
हां,
तुला एवढी मोठी वस्तू समोर दिसणार.
मला काय एवढं लक्ष नाही देत मी <laughs> काय आणलं काय नाही. आणि आणि आज येणार आहे म्हणजे
नाही, आज नाही का, आता तिथे सुट्टी पण.
अच्छा, सुट्टी जेव्हा सुट्टी होईन तेव्हा येणार आहे. काय वस्तू घेतली आता बघू आपण, आता दाखवते तुम्हाला. चला, आणि आज आहे घटस्थापना.
खरं दुकानमध्ये सांगितलं होतं मी.
काही नाही, आता आम्ही नाही का मोबाईल ऑनलाईनच गेले. त्याला काय काय वाटलं तर लगेच एक काही गॅरंटी बिरंटी असेल ना, वॉरंटी असेल, नाही तर गॅरंटी असेल 4-5 वर्षाची. चला मग तुम्हाला आता मी दाखवते ती वस्तू कोणती आहे काय आहे. आणि बघा, LGची कंपनी, LG.
LD.
पण ते आत्ताच खोलता येणार नाही आहे, कारण अजून
जोड आहे.
हिचं नातू येणार आहे, तिच्या मुलीचा पोरग. ते उघडं करून देणार आहे, ओपन करून देणार आहे, सेटिंग करून देणार आहे. मग ती वापरायला सुरुवात होणार आहे. मग काय आकाचे मस्तपैकी आता हात काही दुखणार नाही, काही नाही. तिला वैताग यायचा ते काकांच्या याच्यावरूनच. आणि आता तुम्ही एवढं मी बोलले, तुम्ही आता आहे ना अंदाज केला असं नेमकी वस्तू काय आहे.
वयचा काय?
तर चला आता मी तुम्हाला लगेच दाखवते. जास्त मी काही तुम्हाला ताणून धरत नाही आणि तुम्हाला लगेच दाखवते. मी काय म्हणते, घटस्थापना कधी?
आता मला जायचं वर्ष श्राद्धाला, काकांना तर भीती वाटते एकट्यानं जायला.
कुठं?
मंगलमूर्तीला.
हां, पण ते मला माहिती आहे.
आता साक्षी ना नाही ना फिरायला घेऊन, मग मला घेऊन.
ते जाऊ दे, ते मी घटस्थापना कधी ते विचारते.
4 वाजताच बसावता आता.
4 वाजता का?
तर फुलांची माळ बीळ करून ठेव.
नाही करता येणार. चला मी आले दूध, मी आली होती दूध घ्यायला.
आणि मी गेले तर जाईल, नाही तर जाणार नाही. मग काय
हां, दूध घेते आणि तुम्हाला जाता जाता दाखवते.
माहित.
अगदी दाराच्या इथंच आहे ती वस्तू. चला घेतला. आता बछडा नाही प्यायला नाही तर ना, नाही तर आता बछडा नाही प्यायला नाही तर खूप दूध उरतं. बछडा असतं तर ना अजिबात दूध नव्हतं उरत, काळा काळा कुळकुळीत चहा प्यायची. टक्कनी घेतला आहे LG कंपनीचा वॉशिंग मशीन बोलवलेलं आहे आणि ऑनलाईन मागितलं आहे. तर आतमध्ये काय आता खोलता येणार नाही आपल्याला. हे बघण्यासाठी आपल्याला अजून प्रतीक्षा करावं लागणार आहे आणि दसऱ्याच्या दिवशी काढणार आहे. ते आणून ठेवलेलं आहे. अक्काचे हात इतके दुखायचे ना ते, आणि फक्त तिचं नाही, काकांच्या कपड्यांमुळं हात दुखायचे, म्हणून मग घेतलं हे नवीन. <laughs> काकांचे कपडे खूप राहतात त्याच्यामुळं. आणि त्या घासून घासून धुवून धुवून तिचे हात दुखायला लागायचे. त्याच्यामुळे अक्का म्हणे की माझ्यासाठी आणायचं. आणि ते जवळजवळ मागच्या वर्षीच घ्यायचं होतं, पण त्याचा काही मुहूर्त लागेना, ते यावर्षी मुहूर्त लागलं घ्यायचं. देवघर पूर्ण चेंज केलं आहे. तिकडं देवघर होतं त्या साईडला, आता इकडं आणलेलं आहे. कालच स्वच्छ वगैरे केलं तिने सगळं. आणि तिकडं घट स्थापन करायचं आहे. तो काका आता एकदम दाराच्या तोंडाशीच देवपूजा करताय. आपण आलो आहोत टाकीच्या वावराकडं आणि हे जे आहेत ना वावर, बघा किती गवत होतं इथं, पूर्ण गवत आहे ना. इथं मेंढ्या चरायला सोडल्या होत्या. सोमा जे आहेत ना आपले, त्यांच्याकडं वाट्याने जमीन करायला दिली. त्यांनी हे गवत बरंचसं साफ केलेलं आहे, पण आता नांगरून घ्यायचं आहे. तर इथं आलेला आहे आपल्या वावरात ट्रॅक्टर नांगरणीसाठी.
आता हे सर्व आहे, हे नांगरून घ्यायचं आहे. MP वाल्याच्या म्हणजे MPतले जे मुलं होते त्यांच्याकडे आपण काम दिलेलं होतं, पण एकदाच त्यांनी निंदणी केली, पण भरपूर असं गवत तिथंच निंदलं तिथंच ठेवलं, त्याच्यामुळं खूप झालं. आणि आता हे वाढतच जाईल, पाऊस झाला का वाढतच जाईल, त्याच्यापेक्षा नांगरून घेऊ राहिलेलं आहे. आणि मागच्या वेळेससुद्धा आहे ना ते वाट्यावाल्यांनी केलं आणि तसंच ठेवून गेलं होतं, इतकी बिलायती झाली होती. आणि पुन्हा पाऊस झाला तर पुन्हा वाढली, तर मग काकांनी पुन्हा इथं आहे ना कल्टिवेटर मारून घेतलं होतं. डबल टिबल खर्च, काय करणार आहे. आता चालू हे नांगरणी आता करून घेऊ राहिलं आहे. आता माहिती नाही इथं काय पेरायचं आहे का नाही, का नुसतं नांगरायचं हे पण माहिती नाही. आता चला, आता हे चालन, आता जवळजवळ 2-4 तास चालू राहील हे. आणि आपण तेव्हाही आपला मागच्या वेळेस एक वाटेकरी होता, तेव्हाही त्यांनी दीपावली तर सोडली होती, तेव्हा इतकी बिलायती झाली होती ना, खूप झाली होती. आणि मग काकांनी, मी, अक्कांनी घरातले कामं उरकून मग येत होतो बिलायती काढायला. आणि त्याच्यानंतर पुन्हा पाऊस झाला, खूप वाढली पुन्हा. मग शेवटी काही केलं ते नांगरूनच घेतलं. असं झालं. आम्हाला वाटलं फक्त बिलायती काढू आणि मस्त त्याला लागून पाळ्या देऊ, खूप उन्हात ठेवू, पण मग पावसामध्ये लईच वाढली ती आणि मग ती शेवटी नांगरून दिली. नांगरून देऊ नाही, पुन्हा ती काय झाली वाढली, मग कल्टिवेटर मारलं, एवढा खर्च झाला होता. चला आता ही नांगरणी होऊन जाईल. आता त्या बाजूनी नांगरणी चालू आहे. आता या बाजूनी आपण विहिरीकडच्या बाजूनी आलेलो आहोत. कशासाठी? का हो काका, कल्टिवेटर कायला मारायचं असतं? गवत काढायला? आणि रोटा का बरं मारायचा?
गवत जास्त असलं तर रोटा मारायचा.
आणि कल्टिवेटर?
कल्टिवेटर गवत कमी असलं तर.
आणि आता चालू आहे
मध्ये परत सोयाबीनचं हे होतं ना, काय पानं, त्यामुळे रोटे मारावं लागलं.
काय
ते पानामुळे चाला ना ते मग आपले हे पेरणी होईना व्यवस्थित.
हा.
त्याच्यामुळे रोट्या मारावं लागल्या, कल्टिवेटर मारून रोट्या मारावं लागल्या.
हा, हे आपल्या वावराने एवढे काऊन गवत होत्या काय ना, हे की नाही?
पाऊस त्या प्रकार झाला त्यांना
हा बरोबर. तरी मग तणनाशक मारलं होतं ना.
गवत आहे का आपल्याकडे थोडंच.
हा, आले सोमाता त्या मका घेऊन, काल रोटा मारला. हा.
हा, ते तर हे कॅनपाटे. आणि मकाची पेरणी चालू आहे. आणि तिकडंच तुम्हाला आत्ता दाखवलं, तिकडं आपण काय केलंय, नांगरू राहिलेलं आहे तिकडं. मस्त असं भुसभुशीत भुसभुशीत झालेले.
हा, बरोबर केलं पा. तिकडं पाणी असं जातं आणि इकडं असं जातो.
हा, मग त्याला म्हणलं इथं करू आता.
या इथं थोडं हे राहिलं होतं, इथं ओळ होता ना पहिला.
हा.
काय लागत
साहेबांना कसं काय करून घेतले, मोडून गेलं तिथलं.
तिकडे परत रोट्या मारावं लागेल का?
आता ते रोटे मारूच लागेल वाटतं तिथे.
हा, नांगरलं ना तिकडं आधी इकडे.
ते साहेबांनी काढलं.
अरे, उतरेल का आता?
पाणी काढू ना, पाणी भरावं लागत काय?
हा? नाही, पाणी भरायला आपलं पाईप टाका.
आणि बरं साहेब.
हा, साहेब काय तो तो तोडून गेला ते काय तिथलं तोडून उपटून टाकलं त्याने. आणि इकडचं गेलं कुठं तर काय माहिती ना. आपलं ज्या वेळेला आपण इकडे जोडलो होतं ना इथं, ते साहेब गेला.
हा.
आता तिथं पाईप टाकून तिथं पाईप पाणी घ्यावं लागेल आपल्याला.
तर तिथलं साहेब असेल ना ते?
आहे साहेब, पण ते पाणी कुठं निघतं काय माहिती. इथं इथं परत अजून हे साहेब काढलं नाही ना आपण, तसंच पडेल ना.
ते बंद करले का?
हा,
बंद करेल नव्हतं.
त्यापेक्षा पाईप टाकूनच घेता येईल ना.
तो मधलं आहे साहेब मोकळं तसंच आहे का अजून ते?
हा हा, त्या तिथं कोपऱ्यात तिथं साहेब तिथून काढलं का ते पाणी त्या कोपऱ्यात जातंय. पण मग ते मध्ये कुठं काही गडबड झाली असेल काही माहित नाही ना.
हा, इकडे मध्ये कॉक होती, ते कॉक बंद होत होतं ना.
हा, तो नांगर हाकतोय, मला वाटतं एखादा रोट्या मारायला लागत काय असं तुम्हाला विचार.
नाही, अजून आहे ना दादा, ते थोडं थांबली होती थोडा, जाऊ दे काय मग पाहू.
समजा पाऊस जर आला 2 दिवसात तर मग काय पाण्याची गरज नाही.
काय केलं?
हा, याच्या उतरायला पाहिजे हो, ओलं दिसते मला नाही ना.
बोलले ना, बोलले ना.
हा, ओलं
पहिलं काय
असं आहे का?
स्प्रिंकलरला बरा टाइम लागतो बोललं व्हायला, त्याच्यापेक्षा
हा, ते त्याला काय 4-5 तास लागेल चालू व्हायला तर मग ते ओलं ओलं.
त्याच्यात निम्म भरणं होतं.
आणि त्याच्यात परत वरून पाणी जोरात पडतं ते, परत खपली झाली का परत व्हायची गडबड.
हा
चला, जाऊ का मग मी?
हा, जा.
बसवला पण कधी बसवला ग? बघू कसा बसवला. असा घट बसवतात आमच्या घरी. हं, पहिली माळ घातली. पहिली माळ ही पानांची, अखंड दिवा.
देव, घरचे देव सर्व असं सिंपल साधं. पहिले तिथं देव होते, देवघर इकडं आणले आता. आता असं इथंच केलंय तसं तुळशीला पण इथं पण तुळशीला पहिली माळ ही पानांचीच आहे आणि तुळशीचा घट हा. आणि इथं पान आणि गुळ खोबऱ्याचा प्रसाद, अगरबत्ती. चला मग, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.